स्वामी पादुकांचा महिमा काय सांगू आता तुम्हा, योगी मुनीश्वर देव सदा ध्याती ठेवुनी भाव. ऐसा पादुकांचा महिमा स्वामी सुत सांगे तुम्हा, स्वामी सुत सांगे तुम्हा, स्वामी सुत सांगे तुम्हा.
भक्तमंडळी, आपल्यापैकी काही तुरळक लोकांना मोडी लिपीचं अजून ज्ञान आहे आणि म्हणूनच या पादुका श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आहेत हे कळलं. पूर्वपार श्री दत्तप्रभूंच्या या पादुका म्हणून प्रचलित असलेलं हे स्थान, या पादुकांवरती एके दिवशी म्हणजे आता अलीकडे 1999 साली दुधाचा अभिषेक होत असताना त्याच्यावरची मोडी लिपी वाचण्यात आली आणि तिथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या पादुका आहेत याचा उलगडा झाला. आपण या पादुकांबद्दल आज बोलणार आहोत. या पादुका कुठून आल्या, महाराजांनी त्या कोणाला दिल्या आणि आजवर त्या पादुका दत्तप्रभूंच्या पादुका असं का ओळखल्या जात होत्या, या पादुका श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आहेत हे कोणी सांगितलं, अशा काही विषयांवरती आज आपण बोलणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्तमंडळी, अजूनही काही अशी घराणी आहेत की त्यांच्याकडे असलेले देव तर त्यांच्याकडे असलेल्या पादुका नेमक्या कोणाच्या आहेत हेच त्यांना माहिती नाहीये. आणि असंच कोल्हापूरमधलं हे एक घराणं असं आहे की ज्यांना कितीतरी वर्ष त्यांच्याकडे असलेल्या या दगडी पाषाणी पादुका स्वामी महाराजांच्या हे माहीतच नव्हतं. ते त्या पादुकांना दत्तस्वरूप पादुकाच समजत होते. त्यांच्या समजण्याला एक विशिष्ट कारण सुद्धा आहे. पण त्याच्यानंतर मग काही वर्षांनी म्हणजे 1999 साली आपल्या अक्कलकोटच्या वटवृक्ष देवस्थानाचे जे मूळ पुजारी आहेत मोहन गुरुजी, हे मोहन गुरुजी तिथे कोल्हापूरला गेलेले असताना त्यांनी या पादुकांवरती दत्त पादुका म्हणूनच अभिषेकाला सुरुवात केली आणि तेव्हा त्यांना कळलं की ह्या दत्त पादुका नसून या स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका आहेत. मग या स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका या घराण्यात आल्या कशा? आज मितीस्तोवर या पादुकांना दत्त पादुका का म्हटलं जात होतं? हा सगळा शोध सुरू झाला.
फक्त म्हणजे हैदराबाद जवळच्या महागावचे हे नाईक हे निजाम दरबारी अगदी मोठ्या हुद्द्यावरती कामाला होते बरं का. हैदराबादमध्ये त्यांचा भलताच मोठा मान होता, लोक त्यांना मानत, एखाद्या सरदारासारखा त्यांचा रुबाब होता. पण ह्या घराण्याला पुढे पुढे अशी काय उतरती कळा लागली की त्यांना आर्थिक चणचण लागू लागली. काय नेमकं त्याला निमित्त होतं त्याची मात्र नोंद नाहीये, पण पार कंटाळून गेले. अगदी पूर्वी पार अगदी ऐशी आरामात राहणारं हे घराणं हळूहळू पैशाच्या अभावी अगदी चिंतेत पडलं. आणि ही चिंता थोडी की काय, या घराण्यातील शंकररावांना 4 मुलं झाली, पण कोणाची मुंज केली का त्यानंतर ते मूल टिकतच नसायचं. आणि ह्याच्यातच त्यांची 3 मुलं गेली. 3 म्हणतात ना, एक संकट येऊन थांबत नाही, तर संकटावरती संकट येत राहतात. मग साहजिकच समोरचा माणूस खचतो, तसे शंकरराव सुद्धा खचले. त्यांचा एक सर्वात धाकटा मुलगा होता विष्णू. आता या विष्णूची मुंज करावी की नाही, कारण या अगोदर त्यांची 3 मुलं मुंजी करताच गेलेली, त्यामुळे चौथ्या विष्णू बाळाची मुंज करायला ते थोडे घाबरत होते. त्यात आर्थिक अडचणी तर होत्याच होत्या, घराला कशी आधी उतरती कळा लागली होती. आणि त्यातच कोणीतरी त्यांना स्वामी समर्थ महाराजांचं नाव सुचवलं. भक्तगण, त्या काळामध्ये महाराजांचं नाव सर्वत्र झालेलं, पण सर्वांनीच कधी पहिल्या पहिल्या ऐकल्या ऐकल्याच महाराजांवरती विश्वास ठेवला अशातला भाग नाही. कधी कधी तर अशी परिस्थिती असायची का महाराजांकडे जाऊन महाराजांचं दर्शन घेतल्याखेरीज महाराजांवरती श्रद्धा बसायची नाही. त्यांचं ते तेज, त्यांचं ते अजानुबाहू स्वरूप हे पाहता कोणी अगदी नास्तिकाला सुद्धा देवाचं अस्तित्व कळायचं. आणि असंच काहीसं शंकररावांनी सुद्धा ते फारसा मनावर घेतलं नाही. पण दिवसेंदिवस परिस्थिती बिघडत चाललेली, काय करावं ते कळत नव्हतं त्यांना. आणि अशातच त्यांच्या एका स्नेहाने त्यांना स्वामी समर्थ महाराजांकडे जाण्याचा जो काय सल्ला दिला होता तो त्यांना आठवला. बहुतेक त्यांनी असा विचार केला असेल, आपण डुबतोच आहे तर एकदा जाऊन तरी बघूया. म्हणून त्यांनी आपल्या सौभाग्यवतींना बरोबर घेतलं, आपल्या उरल्या सुरल्या एका मुलाला विष्णूला सुद्धा बरोबर घेतलं आणि त्यांनी अक्कलकोटची वाट धरली. अक्कलकोटला महाराजांच्या दर्शनार्थ कोण गेलंय आणि महाराजांचं सरळ त्यांना दर्शन झालंय हे फार क्वचित व्हायचं बरं का. महाराज तुमचं अगदी अंतःकरणाची परीक्षा घेतल्याशिवाय साधं दर्शन सुद्धा देत नसत. शंकररावांच्या बाबतीत सुद्धा तेच घडलं.
महाराजांबद्दल चौकशी केली. कोणीतरी सांगितलं महाराज अमुक अमुक ठिकाणी बसलेले आहेत, सहकुटुंब तिथे जावं. तर तिथे शंकररावांना कळायचं की महाराज आतापर्यंत इथे होते खरे, पण आता कुठेतरी गेलेले आहेत. पर त्या ठिकाणाची शोध काढून मागमूस काढून तिथे पोचावं तर तिथून सुद्धा महाराजांनी काढता पाय घेतलेला असायचा. असं करत करत एका दिवसानंतर स्वामी महाराजांच्या दर्शनाचा योग जुळून आला आणि महाराजांना पाहता क्षणी शंकररावांची त्यांच्यावरती पूर्ण श्रद्धा बसली. शंकरराव स्वामी महाराजांना नतमस्तक झाले. महाराजांनी छोट्या विष्णूला जवळ घेतलं, त्याचे नाना प्रकारे लाड केले, त्याची विचारपूस केली आणि त्याच्या हातावरती काहीतरी प्रसाद दिला. हे कुटुंब काही दिवस अक्कलकोटात महाराजांच्या सानिध्यात राहिलेलं बरं का. रोज सकाळ संध्याकाळ ते महाराजांचं दर्शन घेत असत. विष्णू छोटाच होता. महाराजांकडे गेल्यावरती आपल्याला काहीतरी खाऊ मिळतोय म्हणून तो महाराजांकडे नेहमी येत असत. छोटा विष्णू मात्र अक्कलकोटच्या बाळ गोपाळांसह स्वामी महाराजांबरोबर रोज खेळत असायचा. अगदी त्यांच्या अंगा खांद्यावरती खेळायचा. एक दिवस श्री स्वामी महाराजांनी या कुटुंबाला निरोप दिला. त्यावेळेला स्वामी महाराजांची ती प्रसन्न मुद्रा बघून शंकररावांनी धीर केला आणि महाराजांना प्रार्थना केली. आपली व्यथा सांगितली, आपली आर्थिक विवंचना सांगितली. त्यावर महाराजांनी त्यांना सांगितलं, अरे हैदराबादेत सुद्धा भलं होणार नाही, निघ तिथून. आता इतक्या पिढ्या आपल्या हैदराबादेत गेल्या आहेत, आता जायचं कुठे? शंकरराव त्या विवंचनेत पडले. तो स्वामी महाराजांनी त्यांना सांगितलं, अरे घाबरतोस काय, करवीरास जा, ती अंबा बसला ना तिथे, ती तुझं भलं करेल. शंकरराव महाराजांना हे सगळं सांगत होते, महाराज त्यांना काहीतरी सांगत होते, पण हा छोटा विष्णू मात्र आपण आता इथून निघणार त्याचं त्याला फार दुःख होतं. आता रोज त्यासारखं स्वामी महाराजांबरोबर आपल्याला खेळायला मिळणार नाही, स्वामी महाराजांच्या अंगा खांद्यावरती बागडायला मिळणार नाही, याचं त्याला दुःख होतं. आणि त्याच्यामुळे त्यांनी स्वामी महाराजांना अगदी घट्ट मिठी मारून तो रडत होता तिथे. तो त्याच्या आई वडिलांना एकच सांगत होता, तुम्हाला जायचे तर तुम्ही जा, मी महाराजांच्या बरोबर राहणार, मी कुठे येणार नाही. शंकररावांना महाराजांनी सांगितलं खरं, तू करवीरास जा, तिथे अंबा बसलेली आहे, ती तुला सांभाळून घेईल, ती तुझं भलं करेल. त्यामुळे महाराजांची आज्ञा घेऊन ते लोक छोट्या विष्णूला बोलवू लागले. पण विष्णू काही केल्या महाराजांना सोडेना. त्या बाजूला पडलेल्या पाषाणाच्या भल्या मोठ्या पादुका स्वामी महाराजांनी हाती घेतल्या. त्या विष्णूला तिथे समोरच उभं केलं.
आणि त्याच्या डोक्यावर त्या ठेवल्या. तर विष्णूचं वय तसं लहान होतं, पण या भल्या मोठ्या स्वामी महाराजांनी दिलेल्या पादुका अगदी सहजरित्या त्या विष्णूने डोक्यावरती घेतल्या. स्वामी महाराजांनी विष्णूला सांगितलं, अरे आता आई बाबांबरोबर जा, कधी तुला माझी आठवण आली तर नक्की ये, तोवर तू मोठा सुद्धा होशील. स्वामी महाराजांनी त्याची जशी समजूत काढली तसं तो रडायचा सुद्धा थांबला आणि मोठ्या आनंदाने त्या पादुका डोक्यावरती घेऊन त्याने महाराजांचा निरोप घेतला आणि तो आईबाबांच्या बरोबर त्यांनी सुद्धा अक्कलकोट सोडलं. आता मात्र महाराजांनी सांगितल्यानुसार आपल्याला हैदराबाद सोडायचे, महाराजांनी सांगितल्यानुसार आपल्याला करवीराच जायचे, म्हणजे कोल्हापूरला जायचे. हा ध्यास शंकररावांना लागलेला होता. कसं बसं त्यांनी ते तिथलं सगळं आटपलं, सगळं आवर्त घेतलं आणि एके दिवशी त्यांनी कोल्हापूरचा रस्ता धरला. बरोबर स्वामी समर्थ महाराजांनी छोट्या विष्णूला दिलेल्या पादुका सुद्धा होत्या. आता कोल्हापूरला कोण आपलं परिचित मिळतंय का, कोल्हापुरात कोण आपलासा माणूस आहे का, ह्याचा सर्वप्रथम शंकररावांनी तपास केला. तोच त्यांना मोरो शेषाद्री भणगे नावाचे तिथे ग्रस्त भेटले. ते शंकरराव नायकांच्या अगदी जवळचे नातलग होते. मोरोपंतांनी आपल्या वाड्यातच त्यांची व्यवस्था केली. हे मोरोपंत भणगे म्हणजे कोल्हापूरचे अत्यंत श्रीमंत आणि फार धनिक माणूस बरं का, आणि मूळचेच कोल्हापूरचे. अगदी अंबाबाईच्या देवळाच्या परिसरामध्ये काही ब्राह्मण लोकांची घरं होती, त्यात या भणगेंचं सुद्धा एक घर होतं. अहो घर कसलं मोठाला वाडा तो, फार पूर्वपार असलेला तो वाडा, भला मोठा वाडा, अगदी ऐसपैस. त्या वाड्याला एक तळघर होतं आणि त्या तळघरामध्ये 3 शिवलिंग होते. असं म्हणतात की या वाड्यालगत असलेल्या त्या विहिरीमध्ये ते 3 शिवलिंग सापडलेले, म्हणजे मोरोपंतांच्या पूर्वजांना. आणि त्या मोरोपंतांच्या पूर्वजापासूनचा असा एक समज होता की ही 3 शिवलिंग म्हणजे प्रत्यक्ष दत्तात्रयांच्या स्वरूपामध्ये आपल्याला दर्शन घडलेलं आहे. आणि तेव्हापासून या वाड्यातील तळघरामध्ये या 3 शिवलिंगांची स्थापना झाली होती. ते स्थान दत्ताचं स्थान आहे असं म्हटलं जायचं. हे स्थान नाथ संप्रदायाचं आहे असं सुद्धा काही लोकांचा समज होता. हा वाडा, त्याच्या मागे असलेली ती विहीर आणि एकूण ही सगळी जी काय मालमत्ता जी होती ही भव्य होती. त्यामुळे मोरोपंतांनी शंकररावांना तिथे बाजूला राहायला दिलं.
सगळेच कसे अगदी ऐस पैस राहत होते. मोरोपंतांना मूलबाळ नव्हतं, त्यामुळे शंकररावांच्या छोट्या विष्णूबरोबर ते अगदी खूप छान प्रेमाने वागत, त्याच्यावरती खूप प्रेम करत. पाहता पाहता त्यांना विष्णूचा लळा लागला आणि त्यांनी विष्णूला दत्तक घेतलं. आता विष्णू शंकर नाईक विष्णू मोरोपंत भणगे झाला. त्यांनी बरोबर आणलेल्या पादुका या भणगेंच्या देवघरामध्ये स्थापन झाल्या. हा विष्णू हळूहळू मोठा होत होता. कोल्हापूर जणू काय त्याचं जन्मगाव असंच त्याला वाटू लागलं, कारण कोल्हापूरमध्येच तो तसा लहानाचा मोठा झाला. पुढे त्याचं लग्न झालं, त्याला 3 मुलं झाली, राजाराम पंत, यशवंतराव आणि गोविंदराव. हा विष्णुपंतांची मुलं सुद्धा मोठी होत होती. सर्वांची लग्न झाली. सर्वात धाकट्या गोविंदरावांचं सुद्धा झालं. गोविंदरावांच्या पत्नी आनंदीबाई. या वाड्यामध्ये कैक संत आलेले आहेत. कैक संतांनी येऊन त्या खाली जाऊन त्या शिवलिंगांचं दर्शन घेतलेलं आहे. शिवलिंगांचं दर्शन कसं आलं, त्या पादुकांचं सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. पण काळाच्या ओघामध्ये दत्तस्वरूप 3 लिंगांच्या पुढे असलेल्या पादुका म्हणजे दत्तात्रयांच्याच पादुका असा सगळ्यांचा समज झाला. त्यामुळे ह्या पादुकांना लोक दत्त पादुका असंच समजत होते. स्वामी समर्थ महाराजांनी विष्णुपंताला ह्या पादुका दिलेल्या आहेत हे फार तुरळक लोकांना माहिती होतं. बरं, या भणगे कुटुंबात सुद्धा त्या शंकरराव नायकांसारखंच काहीसं झालं. हळूहळू ह्यांना सुद्धा आर्थिक चणचण भासू लागली. त्यांना कळेना आता करायचं काय. तेव्हा ह्यांना सुद्धा कोणीतरी सांगितलं की तुम्ही अक्कलकोटला जा, अक्कलकोटला महाराजांचं दर्शन घ्या. 1983चं ते साल असावं. त्यांनी सांगताच त्यांनी असा विचार केला की आपण जावं, लवकरात लवकर जावं, कारण हळूहळू ही आपली परिस्थिती खालावते, आपण काय करायचं या मोठ्या विवंचनेमध्ये ते होते. त्यावेळेला विष्णुपंत भणगे म्हणजे मूळचे विष्णुपंत नाईक, त्यांचे नातू दिवाकर पंत, हे दिवाकर पंतांना हे सगळं सांगितलेलं कोणीतरी अक्कलकोटला जाण्यासाठी. तोवर त्यांना हे माहिती नव्हतं की आपल्याकडे असलेल्या पादुका स्वामी समर्थ महाराजांच्या आहेत. त्या आपल्या आजोबा विष्णुपंतांना महाराजांनी दिलेल्या आहेत लहानपणी. हे त्यांना माहिती नव्हतं म्हणा, किंवा त्यांना त्याचा विसर पडलेला. विसर तर पडू शकत नाही, पण त्यांना त्याच्याबद्दल फारशी माहिती नव्हती. कारण ह्या पादुका त्या 3 लिंगांच्या पुढे ठेवल्यामुळे, त्या पादुका त्या 3 दत्तस्वरूप लिंग त्याच्या पुढे ठेवल्यामुळे त्या दत्तपादुका म्हणूनच प्रचलित झाल्या होत्या.
पण कोणीतरी सांगितल्यामुळे त्यांनी तडक अक्कलकोटची वाट धरली. स्वामी समर्थ महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं, वटवृक्ष स्थानाचं दर्शन घेतलं आणि एक दिवशी ते वटवृक्षाकडे बसलेले असताना स्वामी महाराजांना हात जोडून सगळी आपली व्यथा सांगत असताना त्यांना तिथे कोणते एक गारुडी बसलेला दिसला. त्या गारुड्याकडे एक बोचकं होतं. ते बोचकं त्यांनी दिवाकररावांच्या पुढ्यात टाकलं आणि काही अंतरावर ते टाकलं. त्याच्यानंतर ते काही प्रमाणामध्ये हळूहळू ते त्यांच्या दिशेने पुढे येत होतं. हे पाहून ते जरासे चक्रावलेच. त्यांना माहिती नव्हतं तो गारुडी कोण आहे आणि तो आपल्याला एखादं बोचकं आपल्या दिशेने का टाकावं. हे सगळं बघून ते खूप घाबरले. त्यांनी नमस्कार केला महाराजांना आणि तिथून पळ काढला. काही दिवसांनी खरंच त्यांची परिस्थिती मात्र सुधारू लागली. त्यांना जे काही आर्थिक चणचण भासत होती या विवंचनेतून ते मुक्त झाले आणि ते नकळत महाराजांचे ती निस्सीम भक्त झाले. मध्ये मध्ये ते अक्कलकोटला जात असत. अक्कलकोटला गेले का वटवृक्षच्या स्थानावरील मोहन गुरुजींकडे ते बोलत. मोहन गुरुजींच्या तर्फे महाराजांना ते अभिषेक करत. हळूहळू मोहन गुरुजींची आणि त्यांची चांगलीच ओळख झाली. एके दिवशी मोहन गुरुजींनी त्यांना कोल्हापूरला आपल्या घरी आमंत्रण दिलेलं आणि काहीतरी निमित्ताने मोहन गुरुजींचं तिथे जाणं झालं आणि त्यावेळेला हा उलगडा झाला. गारुड्याने त्यांच्या पुढ्यात टाकलेलं जे काही ते बोचकं होतं आणि ते त्यांच्या दिशेला येऊ लागलं हे बघून ते घाबरले होते. ते त्यांनी मोहन गुरुजींना सुद्धा सांगितलं. मोहन गुरुजी म्हणाले, योग्य वेळी त्याचा उलगडा होईल. भक्तमंडळी, दरम्यानच्या काळामध्ये 1983 साली हा वाडा अतिशय जीर्ण झाल्यामुळे या वाड्याचा जीर्णोद्धार करण्यात आला. त्यावेळेला या तळघरातले हे तिन्ही शिवलिंग बाहेर काढली, त्या पादुका सुद्धा बाहेर काढल्या. त्या आता नव्याने एक छोटंसं मंदिर बांधून तिथे स्थापन करायच्या होत्या. हे सगळं काम चालू होतं. तोच एके रात्री सर्व तिथे झोपलेले असताना एक साधू त्या तळघरातून बाहेर आलेला कोणीतरी बघितला. आता हे साधू कोण, ते आपल्या तळघरात कसे काय होते, याबद्दल त्यांनी कितीतरी लोकांना विचारलं. तेव्हा एका सिद्ध महापुरुषांनी सांगितलं की तुमचं ते स्थान हे नाथपंथी स्थान होतं खाली, आणि जेव्हा तुम्ही हे सगळे तिन्ही शिवलिंग आणि त्या पादुका वरती घेतल्या तेव्हा ते तिथून निघून गेले. हा वाडा पूर्णतः पाडण्यात आला आणि नव्याने तिथे एक इमारत बांधण्यात आली. त्या इमारतीला गोविंद म्हणून असं नाव दिलेलं आहे. भक्तमंडळी, अक्कलकोटचे मोहन गुरुजी एके दिवशी तिथे आले होते 1999 साली. तेव्हा अगदी नव्याने बांधलेल्या या देवळामध्ये या तिन्ही शिवलिंगांचं त्यांनी दर्शन घेतलं. या शिवलिंगाच्या पुढे ठेवलेल्या त्या त्या दत्तस्वरूप पादुकांचं सुद्धा दर्शन घेतलं आणि त्यांना काय वाटलं ते त्यांनाच माहिती.
त्यांनी या पादुकांवरती दुग्धाभिषेक करायचं ठरवलं. त्यांनी असं सांगताच या भणगे कुटुंबाला फार आनंद झाला. त्यांनी सर्व त्यांना सोय करून दिली आणि मोहन गुरुजींनी स्वतःच्या हस्ते या पादुकांवरती दुग्धाभिषेक घातला. बरं, हा दुग्धाभिषेक होत असताना या पादुकांवरती कोरलेली काही अक्षरं आहेत ही मोहन गुरुजींच्या निदर्शनास आली. ती मोडीमध्ये लिहिलेली. मोहन गुरुजींना काही प्रमाणामध्ये ती मोडी लिपी वाचता आली. त्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ हे नाव त्यांनी वाचलं आणि तेव्हा सांगितलं की या पादुका स्वामी समर्थ महाराजांच्या आहेत. तुम्ही त्याला दत्तस्वरूप समजा किंवा काही समजा, पण याच्या पाठी इतिहास मात्र नक्कीच स्वामी समर्थ महाराजांचा आहे. मग तिथून ही सगळी शोध मोहीम सुरू झाली आणि शंकरराव नाईक, त्यांचे चिरंजीव विष्णुपंत नाईक, ते भणगे घराण्यात कसे काय दत्तक गेले. मग या भणगे घराण्यात मिळालेले आधीचे शिवलिंग आणि हे तीन असल्यामुळे दत्तस्वरूप त्याला मानलं गेलं. त्याच्या पुढ्यातच त्या पादुका ठेवण्यात आल्या आणि म्हणून त्याला त्या पादुकांना दत्तस्वरूप पादुका मानले गेलं. आणि त्याचा उलगडा सगळा झाला 1999 साली. फक्त मंडळी, अद्यापपर्यंत जवळजवळ 2 पिढ्या दत्तप्रभूंच्या पादुका म्हणून प्रचलित असलेल्या या पादुका या प्रत्यक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांच्याच आहेत. या गोष्टीचा उलगडा झाला अगदी अलीकडे 25-26 वर्षापूर्वी 1999 साली झाला. मोहन गुरुजींनी त्या पादुकांचा एक छोटासा फोटो केला. वटवृक्ष देवस्थानामध्ये तो त्यांनी एका बाजूला भिंतीला लावून ठेवला होता. अगदी अलीकडेपर्यंत, म्हणजे आताच जे काही जीर्णोद्धार झाला, नूतनीकरण झालं, तिथपर्यंत तो फोटो तिथे होता. ह्या पादुका प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या आहेत. छोट्या विष्णुपंत नायकाला दिलेल्या आहेत आणि त्यानंतर हा विष्णुपंत भणग्यांकडे दत्तक गेला आणि अशा रीतीने या पादुका आज भणगेवाड्यामध्ये आहेत. भणगेंच्या या नवीन बांधलेल्या गोविंद नावाच्या इमारतीमध्ये आहेत. भक्त मंडळी, कधीही कोल्हापूरला गेलात तर कोणालाही भणगेवाडा विचारा. आता तिथे एक इमारत झालेली आहे गोविंद नावाची. तिथे जा, त्या देवळामध्ये जा, त्या दत्तस्वरूप 3 शिवलिंगांचं दर्शन घ्या. तिथेच असलेल्या त्या स्वामी पादुकांचं सुद्धा दर्शन घ्या. महाराजांचं स्मरण करा, विष्णुपंतांचं स्मरण करा. अगदी कोवळ्या वयात महाराजांनी त्यांच्यावरती कृपा केली आहे.
महाराज कधी कोणावर कशी कृपा करतील त्याचा कधीच नेम नसायचा. आज पण आपण तेच अनुभवतोय. हा विषय मी हाताळत असताना कितीतरी लोकांनी मला असं विचारलं की महाराज सगळ्यांना पादुका कसे काय देत असायचे, या एवढ्या पादुका त्यांच्याकडे उपलब्ध कशा या असायच्या? म्हणून भक्तगण हा विषय सुद्धा मी इथेच घेतो. काय असायचं की प्रत्येकाला असं वाटायचं की महाराजांच्या पादुका आपल्याकडे असाव्यात. मग महाराज तरी कुठून देणार? कारण महाराज पायात कधीच काय वागवायचे नाहीत, अंगावरती सुद्धा काही वागवायचे नाहीत, पूर्णतः दिगंबर स्वरूपामध्ये राहायचे. मग प्रत्येक जण किंवा प्रत्येक त्यांच्याकडे येणारा भक्त स्वतःच पादुका करून महाराजांकडे घेऊन जायचे आणि महाराजांनी त्यांना स्पर्श केला तर त्या महाराजांच्या पादुका समजल्या जायच्या. पण कधी कधी महाराज त्या पादुका त्यांच्याकडून काढून घेत, त्यांना देत नसत परत. अशाच पद्धतीच्या ह्या पादुका असाव्यात. कैक लोकांना महाराजांनी पादुका दिलेल्या आहेत, त्या अशाच दिलेल्या आहेत. कोणीतरी त्यांना अर्पण केलेल्या आहेत किंवा कोणीतरी त्यांना अर्पण करून पुन्हा त्या घेऊन जाण्याच्या हेतूने ते आलेले होते. आणि म्हणूनच या पादुकांवरती श्री स्वामी समर्थ कोरलेलं आहे. कारण आणणाऱ्याने बहुतेक ह्याच हेतूने आणल्या असाव्यात की महाराजांच्या चरण स्पर्श त्याला होईल आणि ते आपल्याला परत मिळतील. पण महाराजांची मर्जी नसेल तर महाराज कधी कधी त्याला स्पर्श करतच नसत किंवा कधी कधी ते त्यांच्याकडून काढून घेत, त्यांना ते परत देत नसत. त्या कोणाला कधी कोणी आलेल्या भाग्यवंताला ते मिळत असत, खुद्द महाराज देत असत. अगदी असंच या छोट्या विष्णुपंताला महाराजांनी या पादुका दिल्या असाव्यात. असो भक्तगण, छोटा विष्णुपंत खरोखर भाग्यवान होता. कोल्हापूरला गेलात तर या पादुकांचं दर्शन घ्यायला मात्र नक्की जा. त्याचं मनोशोक्त दर्शन घ्या आणि म्हणा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा मान, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.